जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, आठवणीतील बाबासाहेब या सिरीजमध्ये आपण आज बघणार आहोत UR राव यांनी बाबासाहेबांविषयी आपले विचार आणि बाबासाहेब त्यांना कसे वाटतात हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मला दिसलेले डॉक्टर आंबेडकर. वकील, राजकारणी, संविधान तज्ज्ञ, विद्वान या अनेक संदर्भात डॉक्टर आंबेडकरांवर विपुल लिहिले गेले, यापुढेही लिहिले जाईल. त्या त्या क्षेत्रातील जाणकार अभ्यासकांनी त्यांचा चिकित्सक अभ्यास करावा आणि तज्ज्ञ मूल्यांकन करावे असे हे सगळे त्यांच्या विलक्षण व्यक्तिमत्वाचे पैलू निसंशय होते. प्रस्तुत निबंधात मी मात्र वाचकांना माझे काही व्यक्तिगत अनुभव आणि जवळकीचे संस्मरणे तेवढी सांगेन. डॉक्टर आंबेडकरांच्या आयुष्याच्या अखेरच्या दशकात जेव्हा त्यांच्या सहवासात राहण्याची सुसंधी मला मिळाली तेव्हाच्या या आठवणी आहेत. मला आठवते, 1935 ते 37 या काळात मुंबईच्या विधी महाविद्यालयात मी जेव्हा शिकत होतो तेव्हा काही काळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्राचार्य होते. तेव्हा आम्हाला ते वाणिज्य विधी शिकवायचे हे पक्के लक्षात आहे. अजून त्यांची ती संथ, विचारपूर्वक आणि लयबद्ध बोलण्याची शैली आणि भारदस्त व्यक्तिमत्व स्पष्ट आठवते. कायद्याचा विद्यार्थी म्हणून त्यांना भेटण्याचा प्रसंग माझ्यावर क्वचितच आला आणि अनेक वर्ष उलटून गेल्यानंतरच त्यांच्याशी व्यक्तिगत स्वरूपाचा परिचय झाला. 1945 ते 1949 दरम्यान मी मुंबईत थॅकर अँड कंपनी लिमिटेड यांच्या प्रकाशन विभागाचा प्रभारी होतो. त्याच प्रकाशनातर्फे त्यांची बहुतेक पुस्तके प्रकाशित झाली होती. 1949 ते 1955 या काळात मी कंपनीचा प्रकाशक सल्लागार होतो. या माझ्या दुहेरी भूमिकेत मला डॉक्टर आंबेडकरांनी भेटण्यासाठी संधी अनेकदा, वारंवार आणि जवळजवळ दरवेळी ते मुंबईत असताना मिळाली. डॉक्टर आंबेडकर आज शहरात आहेत ही त्या काळी थॅकर्समध्ये सुपरिचित व महत्त्वाची बातमी असे. डॉक्टर आंबेडकरांचे मी हाताळलेले पहिले पुस्तक होते Pakistan on the Partition of India. मुळात ते 1940मध्ये थॉट्स ऑन पाकिस्तान या शीर्षकाने प्रकाशित झाले होते. नव्या आवृत्तीत एका महत्त्वाच्या प्रकरणाची भर घातलेली होती. माझे स्मरण जर अचूक असेल तर फेब्रुवारी 1945मध्ये, म्हणजे मी थॅकर कंपनीत रुजू होण्यापूर्वीच ते पुस्तक छापखान्याबाहेर पडले होते. त्यामुळे त्याची मुद्रणप्रत तयार करण्यात आणि छपाईच्या प्रक्रियेतून ते जाताना त्यावर नजर ठेवणे यापैकी काहीही करणे मला शक्य झालेले नव्हते. फक्त वेस्टर्नच तेवढे छापायचे बाकी राहिले होते.
थॅकराकडे त्या काळात एक युरोपियन व्यवस्थापक होता आणि सुदैवाने त्याचा विश्वास मी संपादन केला होता. त्याने मला प्रकाशन विभागातील माझ्या कामात उत्तरोत्तर स्वातंत्र्य दिले. पाकिस्तान विषयक पुस्तकाच्या पहिल्या आवृत्तीत पार्श्वमजकूर मी वाचला तेव्हा दोन गोष्टी मला खटकल्या. एक, पुस्तकाविषयी प्रकाशकाकडून झालेले काहीसे अतिशयोक्त अनुकूल मूल्यांकन आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रकाशकाचे नामांकित लेखकाच्या मताशी व विचारांशी पूर्णपणे तादात्म्य असणे. मला ते प्रथाभंजक आणि जवळपास भाबडेपणाचे वाटले. काहीसे भीतभीतच मी हे व्यवस्थापकाच्या निदर्शनास आणले. भुवया उंचावीत त्यांनी माझ्या मनात काय आहे ते विचारले. तो ब्लर्ब पुन्हा लिहून त्याला अधिक वस्तुनिष्ठ करण्याची आणि त्यातील अतिशयोक्ती कमी करण्याची गरज आहे, मी म्हणालो. व्यवस्थापकाच्या चेहऱ्यावरचा संशय लपून राहिला नव्हता. विद्वान डॉक्टरांचा तो अत्यंत चाहता होता आणि स्वाभाविकच त्यांचा त्याच्या मनावर धपका होता. तू ते करू नयेस. तुझी गाठ कोणाशी आहे याची तुला कल्पना आहे का? ते आहे तसे राहू का देत नाहीस? आहे त्या स्वरूपात तो ब्लर्ब फार भडक आणि सवंग वाटेल. एवढ्या भारदस्त पुस्तकाला तो शोभणार नाही, असे स्पष्टीकरण मी केले. व्यवस्थापकाने खांदे उडवले आणि तो निर्वाणीचे बोलला, कर तुला योग्य वाटेल तसे. मसुदा मला दाखव, पण तुला शेवटी डॉक्टरांचे समाधान करावे लागणार आहे हे लक्षात ठेव. मी ते नम्रपणे मान्य केले. ब्लर्ब पुन्हा लिहून काढला आणि व्यवस्थापकास दाखवला. तो एवढेच म्हणाला, मला मान्य आहे, जर डॉक्टर साहेबांच्या पसंतीस उतरला तर. आणि लवकरच डॉक्टर साहेब जेव्हा पुढल्या वेळी शहरात आले तेव्हा त्यांनी नवा मजकूर पाहिला. यांचे The Mahatma and the World हे आधी 1946 साली न्यूयॉर्कच्या ड्रवेल स्लोन अँड पीस प्रकाशनाने छापलेले पुस्तक थॅकर्सतर्फे प्रकाशित झाले तेव्हा मिळाली. माझ्या शिफारशीवरून ही भारतीय आवृत्ती थॅकर्सने काढली होती. तेव्हा नेहमीप्रमाणे ते पुस्तक थॅकरांचे आठवड्याचे पुस्तक ठरले. थॅकर प्रकाशनाचा तो सुवर्णकाळ होता आणि त्या काळी जवळपास प्रत्येक आठवड्याला त्यांचे एक पुस्तक बाजारात येत असे. श्रीधरांनी त्या पुस्तकाचे वेस्टर्न थॅकर्स ग्रंथ विभागाकडे जाणाऱ्या जिन्यावर वरच्या बाजूला लटकवलेल्या एका हिरव्या फळ्यावर लावले होते. डॉक्टर आंबेडकर सावकाश पायऱ्या चढून आपल्या नेहमीच्या ग्रंथखरेदी मोहिमेवर थॅकर्स ग्रंथ विभागाकडे आले तेव्हा त्यांच्या लक्षात आले. त्या फळ्याकडे गेले. या वृद्ध माणसावर लोक एवढी पुस्तकं लिहितायत की माझी तर दमछाकच होते. फळ्याकडे अंगुली निदर्शन करीत ते म्हणाले. सर्वात वरच्या पायरीवर उभे राहून मी त्यांची प्रतीक्षा करत होतो. डॉक्टर साहेबांना खरोखरच थकल्यामुळे दम लागत होता. पण मला उद्देशून चेष्टेखोरपणा बोलताना त्यांच्या डोळ्यात मात्र एक खट्याळ मिश्किलपणाची झाक होती. मला येथे सांगायलाच हवे की मी गांधींच्या लेखनाची केलेली तीन संकलने तोपर्यंत त्यांना माहीत झाली होती. Quit India, Conquest of Self आणि the Mind of Mahatma Gandhi ही तिन्ही संकलने मी त्यांच्या सहकार्याने केली होती. आर. के. प्रभू दुर्दैवाने आज हयात नाहीत. तोपर्यंत ते कुणास ठाऊक मी डॉक्टर साहेबांचीही प्रेम आणि मर्जी पुरेशा प्रमाणात संपादित केली होती. त्यामुळे माझ्या बाजूने बरीच भीड चेपली होती. पण डॉक्टर साहेब, गांधीवर आणखीन किमान एक ग्रंथ वाव आहेच. डॉक्टरांना माझा मुद्दा बरोबर समजला होता. तेव्हा ते कृतक कोपविष्ट सुरात म्हणाले, तुम्हाला काय म्हणायचे राव? मी नम्रपणे म्हणालो, डॉक्टर, तुम्ही पुस्तक लिहायला हवे. अहो, आपल्या खास शैलीतून हसून ते म्हणाले, पण ते वाचेल कोण? गांधी संबंधी मी जे म्हणतो तेच लोकांना आवडत नाही. किमान एक माणूस तरी आहे डॉक्टर साहेब, मी प्रत्युत्तर दिले. त्याला तुमचे पुस्तक वाचावेच लागेल. तो कोण? त्यांनी विचारले. त्यावर मी कावेबाजपणे म्हणालो, मला सर्वप्रथम प्रभुए वाचावीच लागतील. त्या टोमण्याचे स्वागत ज्या निखळ हास्याने झाले त्याचा प्रतिध्वनी आजही माझ्या कानात घुमतो. हे प्रसन्न हास्य आणि सभ्य नागरीपणा ही त्या थोर माणसाची खास वैशिष्ट्ये होती.